त्याला अनेक पुरस्कार दिले गेलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्याला सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिला असेल. त्या व्हिडिओमध्ये अतिशय विश्वासाने विश्वासघात करून मारलेला आहे. शिवसेनेचे घोसाळकर साहेब हे सिंह आहे, त्या सिंहाचा छावा होता तो. जर त्यांनी जर यांना माहीत असलं असतं की असं घरी बोलून बसून बोलून मागे झालेल्या घटनाची माफी मागून इथून पुढे मी चांगलं राहतो असं बोलून अशा पद्धतीनं मिटवून मग थोडंसं उठून तो शख्स तो माणूस बाहेर बाजूला जातो आणि रिव्हॉल्वर काय पिस्तूल त्याचं शस्त्र लोड केलेलं ऑलरेडी ते धडा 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 गोळ्या घालतो. तो शिवसैनिक होता, त्यांना ही जर कल्पना असली असती तर त्याला त्यांनी पुरून उरला होता. असा आमचा अभिषेक घोसाळकर साहेब आमचे होते. शिवसैनिक अशा गुंडांना कधी घाबरत नाही. पण आता आजकाल काय चाललंय, कुणी आवाज उठवला की त्याचं काय तर काढायचं, त्याला काय तर दाबायचं, मग कोणाच्या मागं काय लागेल ते लावायचं. श्रीमंत असेल तर ईडी लावायचं, काही वेगळ्या केसेस असेल तर सीबीआय लावायचं, छोटा मोठा असेल तर तडीपार हद्दपार लावायचं, जुने खोटे केसेस हुडकून काढायचे. पण मला पोलीस बांधवांना एक विनंती आहे, सरकार कुणाचं का असेना, आमचंही सरकार होतं, आज हेही सरकार आहे, पण कुठला गुन्हेगार कधी कायद्याच्या धाकापासून बाजूला नाही गेला पाहिजे. तुमचा वचक कायम पूर्वी होता असाही आजही राहिला पाहिजे. मला माहिती आहे पोलीस यंत्रणेवर या सरकारचं खूप मोठं दबाव आहे आणि दबावापोटी कधी कधी हे होतं, पण अलीकड राज्याची स्थिती फार बिघडत चाललेली आहे. तेव्हा आमचे पोलीस बांधवांचा या महाराष्ट्रासाठी फार मोठं योगदान आहे, पण हे चाललेली परिस्थिती सुधारवायचं सुद्धा सरकारपेक्षा पोलिसांच्या हातात जास्त आहे. आणि मला खात्री आहे की ह्या गुंडांच्या मुसक्या आवळण्यामध्ये पोलीस आपले कमी पडणार नाहीत. महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस हे आपल्या स्कॉटलँड यार्डच्या प्रमाणे त्यांची उपमा आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.